नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे सध्या भयानक पाऊस पडतोय मित्रांनो आणि शेतकऱ्याची पिकं काढण्यास आलेले आहेत. काही जणांचे वाहून गेलेत मित्रांनो, काही जणांचे 50% पाण्यात गेलेले आहेत, काही आहेत व्यवस्थित आणि जे राहिलेत ते बी जायच्या मार्गावर आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, अशा टायमाला शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे मित्रांनो? तर सध्या तर काय करता येत नाही मित्रांनो, पण अशा आपत्तीला समोर जाण्यासाठी मित्रांनो काहीतरी आपल्याला दुसरा एक करता पाऊल उचलावं लागतं मित्रांनो. म्हणजे दुसरा एखादा व्यवसाय करावा लागतो, जोडधंदा शेतीला, तर आपण परपंच व्यवस्थित चालून मित्र अशा आपत्तीला पुढे जाऊ शकतो मित्रांनो. जर आपण दुसरा व्यवसाय काय केला नाही तर आपण अशा आपत्ती, कधी दुष्काळ येतो मित्रांनो, कधी पाऊसच पडत नाही आणि पडला पाऊस तर हे असं नुकसानकारक पाऊस पडतो मित्रांनो. <clears throat> तर अशा टायमाला मित्रांनो शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? काहीतरी व्यवसाय, जोड व्यवसाय करायला पाहिजे. थोडासा ताण होत असतो मित्रांनो, थोडा ताण म्हणजे थोडंसं तकलीफ होतीच मित्रांनो. थोडंसं जोड व्यवसाय करा कश काय कायमुळं का की जोड व्यवसाय करायचा म्हणलं तर माणूस आपल्याकडं नसेल मित्रांनो आणि त्याच्यासाठी मित्रांनो <clears throat> आपल्याला थोडंसं ताण होणारच आहे. त्याच्यात तरी बी त्यातून बी थोडासा ताण सहन करून मित्रांनो, त्याच्याशिवाय काय पर्याय नाही मित्रांनो. तर ह्या काय करायला पाहिजे की शेळ्या असत्यान, गाई असत्यान, म्हशी असत्यान, इतर काय अजून कोंबड्या असत्यान, इतर काही व्यवसाय जर करणं होत असेल तर करायलाच पाहिजे मित्रांनो. त्याच्यातून काहीतरी आर्थिक मदत होती मित्रांनो थोडीफार. म्हणजे अशा आपत्ती जर आली तर आपण पुढं त्या संकटाला समोर जाण्यासाठी मित्रांनो काहीतरी करावं लागतं मित्रांनो. त्याच्यासाठी शेळ्या सांभाळणं होत असं, शेळ्या सांभाळा, मेंढ्या सांभाळा, गाई सांभाळा, म्हशी सांभाळा, नंतर आणखी काही बरंच काही मित्रांनो करण्यासाठी. आणि एक शेती करू, एक म्हणजे एक ती एकच पीक करू नका मित्रांनो. कापूस केला तर सगळा कापूसच, सोयाबीन केला तर सगळं सोयाबीनच, ऊस केला सगळा ऊसच, हे असं करी जाऊ नका मित्रांनो. थोडंफार बदल ठेवायचे. म्हणजे 4 एकर शेती असेल तर त्याच्या 4 प्रकारची पिकं लावा किंवा दोन, कमीत कमी 2 प्रकारचे तरी पिकं लावा, सोयाबीन, कापूस, असं काहीतरी वेगळं करा मित्रांनो. जर तसं नाही केलं तर मित्रांनो काय असतं, आता सोयाबीन आणि कापूस आहे मित्रांनो. आता सध्या सोयाबीन आणि कापूस मित्रांनो पुरं म्हणजे 70% गेल्यातच आहे, म्हणजे म्हणजे गेलं 70% कापूस सोयाबीन गेलेत मित्रांनो सध्या बी.
सोयाबीन गेल्या तर कापूस थोडाफार आहे. आणखी ज्यांचे नदीकाठचे शेत आहेत, तळ्या तळ्या साईडचे शेत आहेत मित्रांनो, त्यांचे तर पूर्णच गेलं मित्रांनो. पण अशा आपत्तीला समोर जाण्यासाठी मित्रांनो आपण थोडासा दुसरा व्यवसाय केला पाहिजे. शेळ्या मेंढ्या नक्की करा मित्रांनो. आणि हे लिंबूचा बाग आहे मित्रांनो सध्या. हे 12 महिने मित्रांनो आपल्याला बाजारापुरते पैसे देतं मित्रांनो. लई ह्याच्यात काय लई अशी कमाई नाही आहे, लाख 2 लाख रुपये उत्पन्न होत नाही. सांगणारे भरपूर आहेत मित्रांनो, लाखाचं होतं, 2 लाखाचं होतं, 4 लाखाचं होतं उत्पन्न. पण ह्याच्यात काय लई उत्पन्न होत नाही ह्याच्यात. पण बाजारापुरते पैसे आपल्याला किराणा बाजार आपलं धकत चालतोय मित्रांनो. तितके पैसे येतात मित्रांनो, आडी अडचणीला पैसे देतात मित्रांनो. कधी बी गेलं बाग आता एक पोतं लिंब निघते, एक 50 किलो जर लिंब निघाले तर आपला बाजार होतो मित्रांनो. 10-15 रुपये जर किलो लिंब असले तरी बाजारापुरते पैसे येतात. त्याच्यामुळं 5-50 का होईना पण झाडं लावा मित्रांनो. असे जास्त नका लावू, पण 5-50 झाडं तरी ठेवा. म्हणजे काय की आता बऱ्याच जणांना नगं वाटतंय, पण अशा टायमाला त्याचं महत्त्व कळतं मित्रांनो, की अशी आपत्ती आल्याच्या नंतर हे झाडं कमीत कमी टिकत आहेत, झाडं तर राहते, माल नाही निघू त्याला पण झाडं तर राहते. म्हणजे दुसरं दुबार पेरणीचं संकट जे असतं मित्रांनो, डबल आपल्याला पैसे घालावं लागत असेल, त्याला ह्याला घालायची गरज नाही मित्रांनो. <clears throat> तर ह्याच्यामुळं काही नाही काहीतरी जोडधंदा करीत राहा मित्रांनो. निव्वळ एकच पिकावर अवलंबून राहायचं नाही मित्रांनो. त्याच्यामुळं जोडधंदा करा आणि करण्याची गरज आहे मित्रांनो. निसर्ग आपल्याला साथ देणार, सरकार साथ देणार, आपल्याला कोणी साथ देणार सध्याची तरी. आणि जर माहिती आवडली असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.